नमस्कार मित्रांनो, Marathi Knowledge University या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. टी वाय बी एच्या जनरल तीन पेपरसाठी, सामान्य स्तर पेपर तीनसाठी तीन मुलांचे चार दिवस हे प्रवास वर्णन अभ्यासक्रमामध्ये हे पाठ्यपुस्तक लावलेलं आहे. या पाठ्यपुस्तकाचा परिचय आजच्या या भागामध्ये आपण करणार आहोत. आदर्श, विकास आणि श्रीकृष्ण या तीन मुलांनी केलेला प्रवास म्हणजे तीन मुलांचे चार दिवस हे प्रवास वर्णन होय. आदर्श पाटील, विकास वाळके आणि श्रीकृष्ण शेवाळे या तिघा युवकांनी भारताच्या अंतर्भागातील आदिवासी प्रदेशामध्ये सायकलवर प्रवास करण्याचे हे जे साहस केले आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. ही अतिशय लोकविलक्षण अशी गोष्ट आहे. शिवाय ते नुसतंच हे धाडस करून आले आहे तसं नाही, तर त्यांचा वृत्तांतही त्यांनी लिहिला आहे. त्यांच्या या कृतीला अनेक परिमाणे आहेत. पहिल्यांदा लक्षात येणारी गोष्ट म्हणजे हे तिघे विशी बावीशीतील तरुण आहेत. देश घडवण्यामध्ये युवकांचा सहभाग फार महत्त्वाचा असतो असे आपण येता जाता म्हणत असतो, पण प्रत्यक्षात हे कसं करायचं याच्याबद्दल मौन बाळगतो. मुख्य म्हणजे हे काम युवकांनी स्वतःचे स्वतः करायचे असते, याबद्दल आपण कधी बोलत नाही. युवकांचा देश कार्यकर्ता किंवा इतर कुठल्याही कामाकरता वापर करण्याचा प्रयत्न अनेकजण करत असतात, पण युवकच या प्रक्रियेचे सूत्रधार असतील अशा प्रकारची आखणी किंवा मांडणी त्यातून होत नसते. सत्तरीच्या दशकामध्ये जयप्रकाश नारायण यांनी युवकामधील ही शक्ती अचूक हेरली होती आणि म्हणून त्यांनी युवकांना सामाजिक परिवर्तनाचं नाही तर संपूर्ण का क्रांतीचं वाहक मानलं होतं. तसं मानण्याचं त्यांचं कारण असं होतं की युवक हे निर्भय, स्वतंत्र विचारांचे आणि व्यवस्थेमध्ये कुठलेही हितसंबंध नसलेले असे असतात. माणूस जसा जसा मोठा होत जातो तसे तसे त्याचे व्यवस्थेमध्ये निरनिराळ्या प्रकारचे हितसंबंध तयार होत जातात. मग त्याच्या हातून कुठल्याही प्रकारची निर्भीड कृती होत नाही. फक्त युवा अवस्थेतच त्याच्या अंगी अशी ताकद असते की तो प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध बंड करू शकतो, भांडू शकतो. त्यामुळे व्यवस्था बदलाची कृती युवक अतिशय सहजपणे करू शकतात आणि तो बदल कसा करायचा हे त्याचे तेच ठरवू शकतात. मात्र गेल्या काही वर्षात असं झालं आहे की व्यवस्था परिवर्तनात हा जो युवकांचा अग्रभाग आहे तो जणू विस्मरणात गेल्यासारखा झाला आहे. या पार्श्वभूमीवर या तिघांनी युवकांचं सामाजिक बदलाचे अग्रदूत कसे बनू शकतात याचं अतिशय सुंदर असं उदाहरण घालून दिलेलं आहे.
त्यांच्या प्रवासाची थीम ही माणूस म्हणून जगायला शिकवण्यासाठी आणि माणूस समजून घेण्यासाठी अशी होती. मला वाटतं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. उद्देश काय, तर माणूस म्हणून जगायचा आणि माणूस समजून घ्यायचा. हा खडतर प्रवास करण्याच्या आदल्या वर्षी त्यांनी चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये असाच प्रवास सायकलवरून केला होता, पण तो मुख्यतः त्या भागातले प्रसिद्ध सामाजिक प्रकल्प बघण्यासाठी होता. त्या अनुभवापासून प्रेरणा घेऊन त्यांनी गोंडवानाच्या अंतर्भागात ही मोहीम काढली. का तर त्यांना तिथल्या आदिवासी लोकांच्या जगण्याशी स्वतःला जोडून घ्यायचं होतं. ते राहतात कसे, जगतात कसे, त्यांचे प्रश्न कोणते आहेत, हे सगळं समजून घ्यायचं होतं. याला आपण सहानुभूती असे म्हणतो. म्हणजेच हे साहस करण्यामागे त्यांचा कुठलाही स्वार्थ किंवा महत्त्वाकांक्षा नव्हती. निव्वळ सहानुभूती आणि प्रेम या भावना.